स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आज महापालिकेत एक नवीन अपडेट आपण बघणार आहोत नाशिक महानगरपालिकेत. तर मित्रांनो, लवकरात लवकर खुशखबर येणार आहे, मोठी भरती येणार आहे नऊ हजार सोळा पदांची. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मुख्यमंत्री साहेबांनी काय माहिती दिलेली आहे महानगरपालिकेला भेट दिल्यानंतर, तर मित्रांनो पूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर काय अपडेट आहे नवीन बघूया आपण, व्हिडिओला सुरुवात करूया. तर महापालिकेच्या आकृतीबंधाच्या मंजुरीसाठी शिवसेना शिंदे गटाचे उपनेते जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी पुढाकार घेतला असून त्यांच्यासाठी आता बघा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्री शिंदे यांनी आकृतीबंधाला मंजुरी देण्याचे आश्वासन दिले असून सिंहस्थपूर्वी नोकर भरती होईल असेही दावा केला, अजय बोरस्ते यांनी दावा केला आहे. तर महापालिकेची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये झाली असून असली तरी एकत्रित आकृतीबंध अद्याप मंजूर झालेला नाही. दोन हजार सतरामध्ये चौदा हजार नऊशे चौवेचाळीस पदांचा आकृतीबंध सादर करण्यात आला होता, परंतु शासनाने महापालिकेत सुधारित जे आहे सुधारित आकृतीबंध तयार करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार नऊ हजार सोळा पदांचा आकृतीबंध सादर करण्यात आला असून शहराची वाढती लोकसंख्या आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगाने कुशल मनुष्यबळाची आवश्यकता आहे आणि त्यामुळे बघू शकता तुम्ही की सुधारित आकृतीबंधास मंजुरी देऊन नोकर भरती करणे गरजेचे असून शासनाने या आकृतीबंधास मान्यता देण्याची मागणी बोरस्ते यांनी शिंदे साहेबांकडे केलेली आहे आणि याबाबतचा लवकरच निर्णय घेतला जाईल असे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी सांगितलेले आहे. बघा, त्यामुळे सिंहस्थपूर्वी महापालिकेत नोकर भरती प्रक्रिया होण्याची शक्यता दाट आहे आणि त्यांनी व्यक्त केलेली आहे. यामुळे आता वर्षापूर्वी बघा अनेक वर्षापूर्वी प्रलंबित असलेल्या आकृतीबंधाचा विजय मार्गी लावण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, इथं बघू शकता की जे बोरस्ते आहेत त्यांना आकृतीबंध इथं शिंदे साहेब भेटलेले आहेत आणि लवकरात लवकर वाढती लोकसंख्या आणि होणारी गैरसोय याच्यामुळे बघू शकता की महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना वाढता ताणमुळे लवकरात लवकर मोठी भरती येण्याचे संकेत दिसत आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर त्यांनी इथं भेट देऊन नाशिक महानगरपालिकेला इथं त्यांनी सांगितलेले आहे. तर बघा मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेटिव्ह व्हिडिओ, नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.